धन्यवाद पात्र मांडव ऋषी प्रतिष्ठा.
अहो एक एक सुटला, गाड्या क्रमांक 1 सुटला. हॅलो, गाड्या क्रमांक 1 मध्ये लढत चालू, सेमी साठी पात्र. सुंदर अशा गाड्या, सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये लढत चालू आहे.
भले
अलीकडे सैतान आणि पवनची गाडी पळते. निर्वाद वर्चस्व. वा, सुंदर अशी.
साऊंड सिस्टीम वाले, साऊंड सिस्टीम वाले काय होईल हो?
हॅलो, चला निकाली पंचा निकाल.
ओ साऊंड सिस्टीम वाले.
हॅलो, चला गाड्या क्रमांक 1 चा निकाल घेऊन या. चला गाड्या सोडणार या बाजूला.
गड क्रमांक 2 जाऊ द्या लवकर, चला गड क्रमांक 2 च्या गाड्या जाऊ द्या.
अहो 2च्या गाड्या खाली गेलेल्या.